आता अगोदर
आणि त्यामुळं बसेस पण थांबणार. एक तर ह्या कडेला उभारल्यानंतर वरून गाड्या चाललेत, त्यामुळं हे गाडी जरा स्टॉप येणेगूरला प्रत्येक गाडीचं स्टॉप घेऊन जरा बसस्थानकामध्ये पाठवलं तर आम्हाला काय विद्यार्थी तिच्यात जातील, काही विद्यार्थी 90% गाड्या सर्व वरून चालले साहेब, त्यामुळे विद्यार्थी असंच थांबू लागले.
गाडीच्या वरून चालल्या साहेब, तुम्ही माझ्या उमरगा डिपोच्या गाड्यांचा मी कंट्रोल करतो. आता बाहेरचे हैदराबाद, सोलापूर, सांगली, मिरज इथून येणाऱ्या गाड्या आहेत. त्यांना काय, माझ्या डिपोच्या जेवढ्या गाड्या आहेत सगळ्या गाड्या प्रत्येक गाडी खालून जाणार आहेत.
बसस्थानकामध्ये गेली पाहिजे.
बसस्थानकामध्ये जाणारी गाडी बसस्थानकात येणारी गाडी बसस्थानकात जात नाही.
साहेब, जे गाडी तिथल्या डेपो कंट्रोलदार आहे येणेगूरचा, ते कंट्रोलदार जर गाडी ही बसस्थानकात आली म्हणून तुम्हाला जर रिपोर्ट केले तर ते रिपोर्ट तुम्ही तिकडे कळवू शकत नाही का त्यांच्या डेपोला? मग त्यांच्यावर कारवाई का होत नाही? तुम्ही तुमचं कंट्रोलदार रिपोर्ट तुम्हाला करणं गरजेचं आहे. ते रिपोर्ट केलं नसेल म्हणूनच हे परिस्थिती आहे.
मला कळायला पाहिजे इथं.
आणि कायमस्वरूपी एक आम्हाला
रिपोर्ट त्याने केल्यावर तुम्ही पुढे रिपोर्ट देणं गरजेचं आहे.
कायमस्वरूपी बस स्थानकामध्ये तुमचं नियंत्रण जे
कंट्रोलदार.
कंट्रोल आगर प्रमुख आमचे जे येणेगूर बस स्थानकाचे कंट्रोलदार तिथं कायमस्वरूपी एक नेमण्यात यावं साहेब.
ते कायमस्वरूपी जायचं, फक्त त्यांचा मंगळवारी सुट्टी असते, आठवडा सुट्टी.
मग तिथं दुसरं माणूस मंगळवारी नेमून करा.
नाही, साहेब, आज एवढी परिस्थिती असताना तुमचं कंट्रोलदार तुम्हाला माहिती दिली का बाबा उड्डाणपुलावरून बस चाललेली आहेत म्हणून, मग हे चूक कोणाची? आमची विद्यार्थ्यांची का आमची का तुमच्या कंट्रोलदाराची?
आता आपण काय महाराष्ट्राचे जेवढे डिपो आहेत या उमरग्याला गाडी येणार त्या प्रत्येक डिपोच्या प्रत्येक डिपोला आम्ही पत्रव्यवहार केला की ह्या गाड्या बाबा उड्डाणपुलावर न उभारता रोडनं पासून आमचा ते स्टॉप घेऊन.
आता एवढी सकाळी हाल बेकार आहे, तुम्ही एकदा बघायचं असं साहेब, तुम्ही विनंती करतो, मी गाडी पाठवतो, तुम्ही येणेगूरपर्यंत या सकाळी. म्हणजे तुम्हाला.